घेऊन येत आहे मी. पुस्तकाचे नाव दोस्त जीवा भावाचे, लेखक श्रीपाद शहाणे, प्रकाशन अमोल प्रकाशन, पृष्ठ संख्या सोळा, किंमत तीस. मुख्यपृष्ठ. मुख्यपृष्ठावर मला खूप काही मिळालं आणि ह्याच्यावर एक आजोबा आणि दोन बारीक मुलं दिसत आहेत. मला मी जेव्हा हे पुढे पुढे वाचत गेले तेव्हा मला कळालं की या मुखपृष्ठावर हे चित्र का दिलं आणि या मुखपृष्ठावर एवढं छान चित्र आहे की मी हे चित्र बघूनच मला हे पुस्तक घ्यावंसं वाटलं. मला पृष्ठ मला पृष्ठावर सुद्धा एक चिवताई आणि एक खारुताई दिसत आहे आणि मागे लिहिलं पण आहे, म्हणून मी मला पृष्ठ बघून सुद्धा हे पुस्तक घेतलं. आणि या पुस्तकाच्या आतमध्ये दोस्त मित्राविषयी खूप छान माहिती आहे. मित्र कसे राहायला पाहिजेत आणि मित्रांमध्ये जर एखाद्या वेळेस भांडण झाले तर एकमेकांना समजून घ्यायला पाहिजे असं मला असं मला कळालं. आणि जर आपल्या मोठे कोणी असेल तर त्यांनी सुद्धा आपल्याला समजून सांगायला पाहिजे की ती तुझी चांगली मित्रीण आहे, मित्र आहे, तर त्याच्याशी बोल असं सांगायला पाहिजे. आणि कटुते कधी पण आपण आपल्या मित्राला खोटं बोलायला नाही पाहिजे, त्याच्याशी भांडण भांडण करायला नाही पाहिजे असं मला कळालं. आणि या पुस्तकामध्ये ज जसं वेगवेगळ्या पुस्तकामध्ये मध्ये आपल्याला खूप सारी माहिती मिळते ना, तसंच या पुस्तक या पुस्तकामध्ये मला खूप सारी माहिती मिळाली आणि मी आतापर्यंत वाचले त्या पुस्तकापैकी हा एक पुस्तक मी ह्याची नोंद करेल आणि माझ्या पुस्तक रजिस्टरावर सुद्धा लिहेल. धन्यवाद.